बिंदास.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो छत्रपती संभाजीनगर गांधीली या ठिकाणी. इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत भरलेली आहे. तर आपल्या संघ सोन्या आहे, मागच्या सायगाव मैदानात एक नंबरचा मानकरी आणि त्यांचे मालक. भैया, पहिले तुझा परिचय दे.
माझं नाव सिद्दीक नवाज शाह, मी राहणार सिल्लेगाव. हे आपल्या मामाचा बैल आहे, अ, आयुब सरपंच सिल्लेगाव.
अजून बैलाचं नाव काय भैया?
बैलाचं नाव सोन्याबाई.
सोन्या भैया. आणि अजून किती मैदानात म्हणजे सोन्या गुलालात राहिलेला आहे?
सोन्या बरंच पंधरा सोळा मैदानात गुलालात राहिलेला आहे.
आणि किती दात बैल आहे?
हा आज चौसा आहे आता, आत्ता पंधरा दिवस झाले.
आणि म्हणजे तुम्ही चौसा होता तेव्हा घेतलेला आहे का लहानपणापासून?
नाही, आपण नऊ दहा महिन्याचा वा- बच्चा होता तेव्हाच घेतलेला आहे.
आणि जसं म्हणजे आता तुम्ही म्हणता नऊ दहा मैदानात नंबर मध्ये राहिलेला आहे, तर म्हणजे जसं तुम्ही सोन्याला शिकवता कसं म्हणजे इतक्या?
हो. शिकवतं म्हणजे माग त्याचे खूप आजारी होता बैल. बैल म्हणजे आमच्या मनातून पुरा उतरला होता, इतका आजारी होता. पण त्याच्यासाठी खूप कष्ट घेतले आम्ही, म्हणजे जीवापाड जीव लावला त्याला, तेव्हा बैल आज पूर्ण मैदानात पाहायला लागला.
आणि त्याच्या म्हणजे जसं सोन्याची सुरुवात कशी झाली ती, म्हणजे जसं तुम्ही घोड्यात पळवायचे बैलात?
नाही, आमचा एक पहिले घरचा बैल होता मोन्याबाई म्हणून, बिनजोडला खूप प्रसिद्ध बैल होता. जिथं जाईन तिथं बिनजोडला एक नंबर करायचा. त्या बैलात हाणू हाणू आज आता सोन्याचं नाव आलंय.
आणि आता मोन्या भाई कुठे आहे?
मोन्या आता घरीच राहतोय.
म्हणजे तेव्हा आता मैदानात नाही आणत, पण जसं मोन्याच्या पायावर पाय ठेवून जसं सोन्याने पण तुमचं नाव भरपूर मोठं केलं.
नाही, मोन्याचं बी नाव राखलं आणि सरपंचाचं बी नाव चांगलं राखलं बैलाने.
बैलाच्या मालकाचं नाव म्हणजे काय त्यांचं?
त्यांचं आयुब याकूब पटेल, सिल्लेगाव.
ते आपले गंगापूरचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहे तेच ना,
हा, आयुब सरपंच, बैलगाडा संघटना अध्यक्ष.
संभाजी.
हा.
त्यानंतर म्हणजे आता ह्या मैदानामध्ये आपल्याला सोन्या कितव्या गटामध्ये होता?
ह्या मैदानात आज सोन्या अकराव्या गटात पळाला, आठ आठव्या तासावर.
आणि गट पास झाला.
गटपास झाला.
सोन्यासोबत कोण होता?
सोन्यासोबत आमचा घरचाच बैल आहे साई शेठ म्हणून, घरचाच जोगा पळाला.
साई कोणाचा आहे?
साई आपले मामाचे अमोल नरोडे म्हणून, त्यांचाच बैल आहे.
म्हणजे सोन्या आणि साईची जोडी ज्यादातर पळत राहते.
सोन्या आणि साई जिथं जाईन तिथं फायनलला बैल राहते.
आणि अजून म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे, जसं आता सोन्याने कोणत्या नंदी संघ, मोठ्या नंदी संघ पळावा?
नंदी संघ भरपूर इच्छा आहे, पण आता जसं येईल तसं बघू.
त्यानंतर म्हणजे जसं आता तुम्ही मराठवाड्यामध्ये राहता, तर तुम्हाला वाटतं का सोन्याला घेऊन म्हणजे सातारा साईडकडे जायचं?
सातारा साईडकडं भरपूर वेळेस सोन्याने नंबर केलेला आहे.
हो का? जसं एखादं मैदान आठवता येईल तुम्हाला?
साईना मैदान तर नाही आठवत, पण आता दोन तीन मैदान झालेलं आहे.
अजून जसं म्हणजे आता इतका नंबरात राहतो तर मग सोन्यासाठी तर म्हणजे ऑफर पण खूप येत असेल, तर म्हणजे
ऑफर भरपूर येते, पण काही अजून बैल द्यायची इच्छा नाही मनात.
म्हणजे मालकाची इच्छा नाही तुमची सगळ्या,
मालकाची बी नाही आणि आमची घराची, म्हणजे कोणीच नाही म्हणत बैल द्यायचं म्हणून.
म्हणजे जसं तुमच्या घरातला एक सदस्य म्हणूनच सोन्या आहे.
सदस्य म्हणून बैल सांभाळतो आम्ही.
माग खूप आजारी होता, पण आत्ताशी बैल पुढं पळायला लागला.
त्यानंतर म्हणजे सोन्या फक्त तीन फेऱ्यात पळतो का बिनजोड? त्यानंतर
सोन्या बिनजोडला बी नंबरात राहतो, सेकंदला बी गेला तर पहिला नंबर करणार, दुसरा नंबर करणार आणि गटाला बी आला तर पहिला दुसरा नंबर करणार.
म्हणजे आतापर्यंत ज्या मैदानात गेला बिना गोलाला असं घरी आलेला आहे.
ज्या मैदानात गेला त्या मैदानात तर आम्हाला असंच वाटलं नाही का आज सोन्या कमी पळाला ना आज सोन्या पळाला. ज्या मैदानात जाईन त्या मैदानात सोन्या नंबर करणार.
चालेल, खूप मस्त वाटलं तुम्हाला आणि सोन्याला भेटून. माझी खूप शुभेच्छा, या मैदानात पण सोन्याने गुलालात राहावा आणि असंच मालकाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात करा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.